Welcome to Tejwarta News. I am pleased to bring you the latest headlines.
की दिवस खराब येणार आहेत, मिळालेलं सगळं हिसकावून घेतलं जाणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही लढायला सज्ज असलं पाहिजे. 26 जानेवारीला लाईननी पोलीस उभा होते त्या झेंड्याला सॅल्यूट करण्यासाठी आणि त्याच्यातला एक पोलीस पटकन खाली पडला माग. व्हिडिओ आला होता, किती जणांनी बघितला? हात वर करा. सॅल्यूट करता करताच पडला बिचारा. त्या त्या बारक्या पोरांनी तर आधी बघितला, मोबाईलच बघतोय ते. तुला काय लय शाबासकी मिळणार आहे जणू. खाली बसून. अरे शिकायचं दिलं सोडून इंस्टाग्राम आणि फेसबुक, त्याला पहिली खबर, पण चांगली खबर आहे, त्याला पण सॅल्यूट आहे. पोलीस पटकन माग पडला आणि ज्या वेळेस त्याला उचललं, दवाखान्यात नेलं तर डॉक्टरनी सांगितलं मेला. कशानी कशानी मेला? अटॅकनी मेला. ते कोरोना आला, धर खांदा की दी इंजेक्शन. पहिला डोस, दुसरा डोस, किती डोस घेतले तर? 3. या डोसच्या नादात 50 झालं कीच माणूस पडायला लागलाय. आणि या डोसनी आता आमचे गुडघे सुद्धा चलाना. प्रत्येक माणसाचा चेहरा असा झालाय. काय असं झालंय की नाही? काही तेज नाही राहिलं. आम्ही म्हणतो बाबा आम्ही तर ते खातोय तरी तेज कुठं गेलंय, आमचं फुकू फुकू खातोय तरी तेज गेलंय. तिथं डोसच असा दिलाय, तिथून काही व्हायना, थोडेफार जिवंत आहेत त्याच्यामुळे. निदान त्या लाडली बहिणीचा काही फायदा नसला तर 3 किलो तरी येतंय महिन्यात, तो तरी फायदा आहे. धरला माणूस खांदा आणि दिलं इंजेक्शन. पहिला डोस तुम्हाला दिलेला आहे, लगेच कळतंय चेहरा है ना. 50-55 माणूस पडायला लागला. पा ते चावट माणूस तिथं नरेंद्र मोदी नावाचा बसलाय, त्यांनी पण इंजेक्शन घ्यायचं नाटक केलं, पण आपल्याला काय माहिती पाणी मारलंय का खरंच काय मारलंय. आपल्याला वाटलं वा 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 वा, साहेबांनी घेतले म्हणलं आम्हाला घ्यावाच लागेल. आणि फोटो काढू काढू, ए सिस्टर थांब मारता, ए फोटो काढ रे. अरे का घेतलंस? कुणी सांगितलं? कुणी सांगितलं होतं का? सांगितलं होतं का?
पण काय भीती दाखवली? राशन जाईल, पगार जाईल, घरकुल भेटणार नाही, शिक्षण भेटणार नाही, ट्रेन मध्ये चढता येणार नाही, बस मिळणार नाही. तुम्ही गेले घाबरून. पण कागद आला होता का असा? कागद आलता का? आपल्या बापांनी कशा विश्वास ठेवायला लावला? कागदावर. कागद आला नाही तरी बी आम्ही घाबरून गेलो. दिल्लीला एका पोरीचा बाप मेला, ती हायकोर्टात गेली, सुप्रीम कोर्टात गेली. तिच्या बापाला त्या वॅक्सिनमुळं, त्या डोसमुळं मेला हे कळाल्यावर ती कुठं गेली? कोर्टात गेली. आणि कोर्टात गेल्यावर कळालं की बाबा त्या ठिकाणी कोर्ट काय सांगतंय, कोर्ट काय सांगतंय की बाबा तू कस काय घेतलं हे वॅक्सिन? तर पोरगी म्हणली सरकारने सांगितलं. मग कोर्टाने काय केलं? नरेंद्र मोदी केंद्र सरकारला पत्र पाठवलं, अरे हा डोस कस काय घ्यायला लावला? त्यावेळेस त्या बिनलाजानी काय लिहून पाठवलं कोर्टात माहितीये का? मी तर म्हणलोच नाही यांना घ्या म्हणून. काय म्हणला? आणि आता ते बाहेर बी काढता येणार ना, काढायचं कसं? आता ते अंधश्रद्धा आहे, साप चावल्यावर चावा, बिलेटा मारा, हे काढायचं कसं आता? हे तर म्हणतो मी सांगितलंच नव्हतं, माणसं तर मरायला लागलेत. कशामुळे झालं हे? मोबाईलमुळे झालं. मोबाईल आपल्याला संपवाय निघाला, लक्षात ठेवा. आजच्या सगळ्या तरुणांना सांगतो, इंस्टाग्राम फेसबुक चालवणाऱ्या सगळ्यांना सांगतो, त्याच्यावर काय चालवायचं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवायची, दुसरं काही चालवायचं नाही. नाहीतर ते आपल्याला संपवण्यासाठी आणलेलं आहे, लक्षात ठेवा. हे लस तर घेऊन बसलो, घाबरू नका, तुम्ही मारणार नाहीत. नाही तुम्ही म्हणता हे काय भिऊ दाखवून गेलं बाया, आलं चांगलं स्वागत बिगत केलं आणि मारणारच आहे म्हणते. तुम्ही मारणार नाहीत, कारण तुम्ही लय वेगळं काहीतरी खाल्लेलं आहे, ते मला आणि तुम्हालाच माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय होतंय का? नाही, आपण वाचणार आहे. पण ज्याने आता आता सोडलंय न ग बाई आता खूपच झालं, खूपच खाल्लं, त्यांना सांगा पुन्हा सुरू कर बाबा, तर ते वाचणार आहे. बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं घाबरायचं कारण तुम्हाला काही होणार नाही. पण याच्या पुढं पुन्हा 6 महिन्यांनी मी अलर्ट करतोय, देशात जगात परिस्थिती बदलली, आपला पंतप्रधान ब्लॅकमेलिंग मध्ये, त्या अमेरिकेने काहीतरी फोटो व्हायरल केले, त्याच्यात आपला पंतप्रधान सुद्धा सापडलाय. तुम्हाला माहित नाही आया बहिणींनो, ते बी सापडलंय तिकडं.
अरे काही झालं की चाललो विदेशात. आम्ही म्हणायचो लय अभ्यास करायला लागले बाबा. एक तर आल्या आल्या आम्हाला एवढं उल्लू बनवलं, अच्छे दिन आएंगे असं तरी म्हणले. मला वाटलं 15 लाख बी येते खात्यात, उज्ज्वला आहे बी, चांगलं कल्याण होईल, पोरायला घरी बसून देणार, जा जनधन उघड, जा जनधन उघड, हाय ते बी गेले. 15 लाख तर कुणाचे आलेच नाही. चुकून एकाच्या खात्यावर 20 लाख आले. ते म्हणे मला मोदींनी पैसे पाठवले, गावात बोंबलत फिरलं, गप बसायचं. गाव तिकडे पोलीस स्टेशनला गेला, अरे ह्याला आले आम्हाला का नाही आले? त्याला उचलून नेलं, बँकेत उभा केला, सही केली, ते पैसे माघारी घेतले. ते म्हणे चुकून आले होते. हे असे बावळट, गप बसायचं नाही. गावाला कुठं बरं वाटन की ह्याला 15 आल्यावर 20 आल्यावर. हिथं हप्ता हप्ता आलेला शेजारीनीला जमाना. केवायसी मध्ये उडाली की तिला सांगा नाहीच मी हाय का उडाले. तिला वाटतं माझं बंद पडायचं. तर त्याच्यामुळं जाता जाता सगळ्या मुलांना तरुणांना संदेश देतोय की मोदी आता ब्लॅकमेलिंग मध्ये, कशामध्ये? ब्लॅकमेलिंग मध्ये. म्हणजे त्याला अमेरिकाने काही सांगितलं तर करावंच लागणार आहे. आणि मग काय करणार? अमेरिकेला काय करायचंय, जगाला काय करायचंय, जे मोदीकडून घडवून आणायचंय, तर त्यांना हे घडवायचंय की या जगातून लोकसंख्या संपवा. भारत तयार होत नाही तर मोदीचे आम्ही फोटो काढू. चल जा तिकडे बिमारी लाव, जा तिकडे इंजेक्शन ठोक, तिथले गरीब लोक मारून टाक, तिथले शेतकरी उद्ध्वस्त कर. हे येणाऱ्या 5-6 महिन्यांनी पुन्हा येईल, पुन्हा तुम्हाला म्हणतील रोग आला, पुन्हा तुम्हाला घाबरवतील, पुन्हा तुम्हाला इंजेक्शन द्यायची बारी येईल. आणि कुणी जर इंजेक्शन घेऊन तुमच्या वस्तीत आला, कसली बिमारी येऊ द्या, कसले यांचे नाटक येऊ द्या, ह्याचे तिकडं फोटो सापडलेत म्हणून ह्यो आपलं बलिदान देणार आहे, याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. मोबाईलमध्ये येणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. आणि कुणी जर इंजेक्शन घेऊन तुमच्याकडे पुन्हा आला तर आता पुन्हा इंजेक्शन घ्यायचं नाही. या दीपक केदारला सांगायचं एकही इंजेक्शन आपण घ्यायचं नाही. हे मी आता भाषणात बोलायला लागलोय. यांचे मनसुबे काय आहेत? यांचे मनसुबे की या देशातला बहुजन संपून टाका, या देशातला बहुजन बिमारीच्या नावाखाली उद्ध्वस्त करा. आज सांगा ना, 50-55चा माणूस जर अटॅकनी जाग्यावर पडत असेल तर काय इंजेक्शन दिलंय? एक जमाना होता आई, आम्ही अटॅक मोजत बसायचो. इथं असं लावून बसलेल्या आईला विचारतोय, ए आई, एक जमाना होता का नव्हता? अटॅक मोजायचो काय? पहिला अटॅक, दुसरा अटॅक, तिसरा अटॅक. आणि तिसरा अटॅकला ती बिचारी लय रडायची की आता तिसरा वाचणार नाही. आणि तिसऱ्यातून वाचला की आम्ही म्हणायचो आता हे मरणारच नाही, आता डायरेक्ट पडला की मेला. म्हणून कोणतंही औषध आलं तर घ्यायचं का? नाही घ्यायचं. इंस्टाग्राम वापरणाऱ्या, फेसबुक वापरणाऱ्या पोरांनो, बाबासाहेबांशिवाय कोणतीही चळवळ चालू नका.